नमस्कार, इंडिया नाव ट्वेंटी फोर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहताय, आपण पोहोचलेलो आहोत श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी. या ठिकाणी यांचं प्रामुख्याने कारण असं आहे की गेले दोन वर्षापासून या ठिकाणी नगरपालिकेवरती अ, मुख्याधिकारी होते श्री कैलासजी केंद्रे यांचं आज प्रमोशन होते आणि त्यांचं प्रमोशन लातूर या ठिकाणी उपायुक्त म्हणून ठेवते. परंतु या ठिकाणी त्यांनी केलेल्या चांगल्या कार्याची दखल घेण्यासाठी आपला चॅनल हा आळंदीमध्ये पोहोचलेला आहे. आपण माझ्या मागच्या साईडला पाहत आहात, त्यांनी या त्यांच्या दोन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक असं आळंदीचं वैभव वाढलं जाईल असं सुशोभीकरणाचं काम केलेलं आहे. आपण आत्ता या ठिकाणी हरिपाठ गार्डन म्हणून या ठिकाणी आहोत. हे अत्यंत या ठिकाणी आळंदीचं वैभव वाढेल असं त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं अ, कैलासजी केंद्रे अ, आज यांची पदोन्नती होतीये. आपण त्यांना आळंदीमधील दोन वर्षांचा अनुभव विचारणार आहोत. काय सांगाल, तुमचा अनुभव कसा होता?
अ, सर्व आळंदीकरांना नमस्कार. एक सव्वा दोन वर्षापूर्वी आळंदी नगर परिषद मुख्याधिकारीपदी अ, रुजू झालो आणि आज पदोन्नतीने आळंदी नगर परिषदेतून अ, बदलीने लातूर महानगरपालिका उपायुक्तपदी निवड झाल्यामुळे आज निरोप समारंभाचा दिवस आहे. दोन्ही दिवसांची सुरुवात, कार्यकाळाची सुरुवात आणि निरोप समारंभ दोन्ही माऊलींच्या अ, मंदिरांमधनं होतंय. आज या विशेष दिवशी सर्व आळंदीकरांच्या वतीने जो प्रतिक्रिया आल्या किंवा जे भावना व्यक्त झाल्या माझ्याबद्दल, त्यामुळे खरंच भरून आलंय आणि एक प्रशासकीय अधिकाऱ्याला इतकं प्रेम मिळणं हे माझं सौभाग्य म- समजतो. आणि माऊलींच्या अ, भूमीमध्ये एक सव्वा दोन वर्ष प्रशासकीय कामकाज करता आलं, सेवा करता आली. या कालावधीत चार वाऱ्यांचा अनुभव मिळाला आणि आळंदी हे तीर्थक्षेत्र असून राज्यभरातला वारकरी संप्रदाय हा मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी येत असतो. हे केंद्र स- मानून नेहमीच्या प्रशासकीय कामकाजासोबतच तुळशी वृंदावन असेल, शिवसृष्टी असेल, त्याचबरोबर माऊली आणि चांगदेव यांची भेट या अ, वेगळ्या पद्धतीच्या कामांना देखील न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि तसेच इतर सर्व बाल उद्यान निर्मिती व प्रशासकीय सर्व कामकाजामध्ये आळंदीकरण नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, सहकार्य केलं. आजी माजी सर्व लोकप्रतिनिधी, माऊली मंदिरांचे विश्वस्त आणि सर्वांनी नागरिकांनी अगदी मनापासून ज्या ठिकाणी आमच्या चुका होत्या त्या उणीवा आमच्या निदर्शनास आणून दिल्या आणि चांगल्या कामांमध्ये आम्हाला हा- अ, नेहमीच सपोर्ट केला, सहकार्य केलं. आणि त्याच अ, त्यामुळेच दोन सव्वा दोन वर्षामध्ये काही अ, काम जी चांगली कामं करता आली याचा एक आळंदीकरांच्या नेहमी मी स्मरणात कामामुळे माझ्या राहील अशी आशा व्यक्त करतो. आणि इथला जो शिदोरी मला अनुभवाची मिळाली माऊलींच्या दारातून, ती माझ्या भविष्याच्या कारकिर्दीमध्ये त्याचा निश्चितपणे मी उपयोग करीन आणि चांगलं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न.
सर, दुसरा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला असा विचारू वाटतो की आतापर्यंत अनेक ऑफिसर येऊन गेले, परंतु तुमच्या कालकालामध्ये स्मरणी स्मरणामध्ये सर्वांच्या राहील असं तुम्ही काम केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं तुमचे कर्मचारी असतील किंवा ग्रामस्थ असतील त्यांना एक आनंद देखील होतोय आणि दुःखही होते. दुःख याचं होतंय की तुम्ही जाताय आणि आनंद होतोय की तुम्ही उच्च पदावरती जाताय. काय सांगाल याबाबत?
अ, प्रशासनात कसं असतं की कुठलाही अधिकारी जेव्हा त्या गावामध्ये कामकाजसाठी पदभार स्वीकारतो त्यावेळेला प्रत्येक वेळी त्यांच्या समोरचे प्रश्न वेगळे असतात आणि प्रत्येक जण आपापल्या परीने तिथे चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत असतो. यापूर्वीच्या सर्व सीओंनी अतिशय उत्कृष्ट काम केल्यामुळेच त्यांनी त्यांच्या कालावधीमध्ये कुणा कुठल्या सीओंच्या कालावधीमध्ये रस्त्यांचे प्रश्न गरजेचा होता, त्यांनी कॉन्क्रीटची रस्ते त्यावेळेस केली. काही जणांच्या कालावधीमध्ये पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा होता, पाणी पुरवठा ही लाईन या ठिकाणी आणली गेली. आ- अशी सर्व कामकाज आधी यापूर्वी चांगल्या पद्धतीने झाल्यामुळेच मला इतर ठिकाणी शाळांचं अ, दोन मजली इमारत बांधकाम असेल, उद्यान निर्मिती असेल किंवा काही अ, ठिकाणी चौक सुशोभीकरण असेल, ही कामे मला सुरुवातीच्या अ, राजकीय बॉडी असेल त्यांनी किंवा अ, तत्कालीन सर्व मुख्याधिकाऱ्यांनी केलेल्या कामामुळेच मला पुढे हे स काम करण्याची एक स्कोप मिळाला मला. त्यामुळे मी मला भाग्यवान समजतो की सर्वांचं सहकार्य मला या ठिकाणी मिळाल्यामुळे हे मी करू शकलो.
आळंदीमधील तुमचा अनुभव काय सर? माऊलींचं गाव आहे.
अतिशय सुंदर, म्हणजे मी खूप अ, अ, भावूक आहे या वेळेला, कारण अ, माऊलींच्या मी मा मराठवाड्यातून येतो. आमच्याकडे माऊ आळंदीमधून एखादा वारकरी परत दर्शन करून आला गावामध्ये तर संपूर्ण गाव त्यांचं पाया पडतं. अशा भूमीतून मी असल्यामुळं या गावामध्ये काम करताना आळंदी भूमीमध्ये एक नेहमीच वेगळी भावनिकता असायची. एक आत्म भावनेच्या म्हणजे अ, अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला माऊलींच्या दारामध्ये कसं काम करता येईल हे एक विचार असायचा आणि तोच विचार मी इथून बाहेर घेऊन जातोय.
आज आळंदीमध्ये येणारा वारकरी ज्या ठिकाणी तोंडाला फडकं बांधत होता, दुर्गंधी होती, त्या ठिकाणी आज सेल्फी पॉईंट निर्माण केलाय. तुमचं कौतुक होते, काय सांगाल?
अ, पस्तीस वर्षांपासून सलग वाचल्या की तुळशी वृंदावनच्या जागेवरती अतिशय चांगलं काम झालं, त्या ठिकाणी कचरा वगैरे पडायचा, त्यावेळेला चांगलं वाटतं केलेल्या कामाचं. आणि हे सगळं श्रेय सर्व माझा स्टाफ आणि माझ्या सर्व आळंदीकरांनी जो मला सपोर्ट केला, कारण त्या कामामध्ये सुद्धा भरपूर अडचणी निर्माण झाल्या होत्या, काम बंद झालं होतं सुरुवात केल्यानंतर, परंतु सर्वांनी पुढाकार घेऊन आम्हाला ती मदत केली काम सुरुवात करण्याला, त्यामुळं मी आम्ही हे करू शकलो. आणि सर्व माझ्या स्टाफचं, आळंदीकरांचं परत एकदा मनापासून धन्यवाद.
कॅमेरामन हनुमान गोगडेसह अनिल जोगदंड, देवाची आळंदी.